एखाद्या व्यक्तीचं व्यक्तिमत्व हे त्याच्या बोलण्या, चालण्या आणि वागण्यावरून समजत असतं. त्याचप्रमाणे एखादी व्यक्ती कोणत्या रंगाचे कपडे घालते, कोणत्या रंगाच्या वस्तू वापरते यावरूनही त्याच्या व्यक्तिमत्वाचा अंदाज घेता येत असतो. रोज आपण चांगले कपडे घालून घराबाहेर पडतो, पण तुम्हाला माहिती आहे का, आपल्या कपड्यांच्या रंगाचा आपल्या जीवनाशी, आपल्या व्यक्तिमत्वाशी खूप जवळचा संबंध असतो. त्यामुळे कपडे खरेदी करताना रंगांचा विचार करणं खूप आवश्यक आहे. आपल्या आयुष्यात रंग खूप महत्त्वाचे असतात. रंगांशिवाय आपलं आयुष्य बेरंग असतं. आपल्या आजूबाजूला असलेल्या प्रत्येक गोष्टीमध्ये रंग आहेत. या रंगांचा परिणाम मानवी जीवनावर होत असतो. सप्तरंगातील प्रत्येक रंगाचा प्रभाव आपल्या आयुष्यावर पडत असतो. वेगवेगळे रंग हे आपल्या मनावर वेगवेगळ्या प्रकारे परिणाम करत असतात. काही रंगांमुळे मनशांती मिळते तर काही रंग ऊर्जादायी असतात. काही रंग मनाला जडपणा आणतात तर काही रंग मनाला आनंद देतात. साहजिकच या गोष्टींचा परिणाम आपल्या जीवनावर होत असतो. त्यामुळे दिवसानुसार योग्य रंगांच्या कपड्यांची निवड करणं खूप आवश्यक आहे. कधी पण लक्षात ठेवा की नवे घेतलेले कपडे हे सर्वात पहिले शुक्रवारच्या दिवशी परिधान करणं खूप शुभ मानलं जातं. याशिवाय बुधवारी किंवा गुरुवारी नवे कपडे परिधान करणेही उत्तम असते. नवे कपडे परिधान करण्यासाठी सोमवार हा मध्यम शुभ दिवस मानला जातो, तर मंगळवारी आणि रविवारी नवे कपडे परिधान करणे टाळावे. तसेच या दिवशी नवीन कपडे खरेदी देखील करू नये. शास्त्रात असं सांगितलं जातं की तुम्ही ज्या रंगाचे कपडे परिधान करतात त्याचा देव आणि ग्रहांचा चांगला परिणाम तुमच्या आयुष्यावर होत असतो. माणसाची प्रगती दिवसेंदिवस दुप्पट होत जाते. आपला आत्मविश्वास मजबूत होतो. लाल रंग हा धोक्याचे प्रतीक मानला जातो, पण वास्तुशास्त्रात लाल रंग हा शक्तिशाली मानला जातो. त्याचबरोबर लाल रंग हा सूर्यदेवता आणि अग्निदेवतेला प्रिय आहे. चला तर मग बघूया की कोणकोणत्या दिवशी आपण लाल रंगाचे कपडे घालणं शुभ ठरू शकतं ते. ज्योतिषी सांगतात की शुक्रवारी आणि मंगळवारी लाल रंगाचे कपडे परिधान करणं अतिशय शुभ मानलं जातं, कारण शुक्रवार हा लक्ष्मीचा दिवस असून लक्ष्मी मातेला लाल रंग खूप आवडतो. या दिवशी लाल वस्त्र धारण केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. आर्थिक फायद्यासह प्रगती देखील आपल्याला प्राप्त होते. मंगळवारीही लाल रंगाचे कपडे घालणं शुभ मानलं जातं. यामुळे सूर्यदेवाची तसंच हनुमानाची कृपा प्राप्त होते. यामुळे या दिवशी कुठल्याही कामात यश मिळू शकतं.
मंगळवारच्या किंवा शुक्रवारच्या दिवशी लाल रंगाचे कपडे परिधान केल्याने माणसाचं नशीब उजळतं अशी देखील मान्यता आहे. यामुळे व्यक्तीमध्ये सकारात्मक ऊर्जा वाढते. लाल रंग मंगळाच्या सर्वात आवडत्या रंगांपैकी एक आहे अशी मान्यता आहे. या दिवशी या रंगाचे कपडे परिधान केल्याने अशुभ प्रभावापासून आराम मिळतो. आयुष्यात येणारी कोणतीही नकारात्मकता नष्ट होऊन धैर्य वाढतं असं शास्त्रात सांगण्यात आलंय. आत्मविश्वास वाढवण्यासोबतच लाल रंग धैर्य आणि दृढ निश्चयाचे प्रतीक मानला गेलाय. हा रंग व्यक्तीमध्ये ऊर्जा प्रसारित करतो. यामुळे त्या व्यक्तीला कोणापुढे झुकावं लागत नाही. तसेच बजरंगबलीही प्रसन्न होतात. आपली अनेक उद्दिष्टे साध्य होतात. व्यक्तीचा आत्मविश्वासही वाढतो. त्याचबरोबर माणसाच्या नेतृत्व क्षमतेतही वाढ पाहायला मिळते. तुम्हाला पण जर आयुष्यात सकारात्मक बदल घडवून आणण्याची इच्छा असेल तर दर मंगळवारी आणि शुक्रवारी लाल रंगाचे कपडे परिधान करण्याचा नक्की प्रयत्न करा. तुम्हाला इतर दिवसांच्या रंगांबाबत जर जाणून घ्यायचं असेल तर आम्हाला तसंही कमेंटमध्ये नक्की सांगा. त्यासोबतच व्हिडिओमधील माहिती उपयोगाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आमच्या लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.